बघा माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाहीये या सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल हा और कुछ भी हो सकता है पुलिस और पुलिस की यंत्र बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है बाकी सरकार में कुछ काम नहीं है मैं जानकारी ले लूंगा खड़से साहब के दामाद उनको भी ऐसी एक केस में ईडी ने अरेस्ट किया था कुछ में कुछ मिला नहीं दो दिन से खड़से साहब सरकार के खिलाफ म्हणजे दोन दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलताय पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली देव पार्टी एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले जे आरोप केले त्याची चौकशी होत नाहीये त्याची चौकशी होत नाही पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात ती पार्टी ती पार्टी तुमचं काय चाललंय अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे का अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे खोटे गुन्हे दाखल करे आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्ष आणण्याचा भा, भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले हे एक नवीन तंत्र आहे सुधाकर बडूजोर होते आमचे त्यांच्या कुटुंबावर मकुकाच्या का कारवाया केल्या भाजपात गेले के रफा दफा प्रत्येक माझ्या बाजूला साधन पासपूजी आहेत आमचे उपनेते काम करतात नगर जिल्ह्यात त्यांचे अति खोटे गुन्हे नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध चारशे कोटीचा घोटाळा काढला त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्या